कुंभार्डे विद्यालयात वृक्ष व ग्रंथदिंडी उत्साहात साजरी. मराठा विद्याप्रसारक समाजाचे जनता विद्यालय कुंभार्डे या विद्यालयात ग्रंथदिंडी व वृक्षदिंडी सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात साजरा झाला. झाडे फक्त लावून उपयोग नाही, तर त्याचे आपल्या मुलाप्रमाणे संगोपन केले पाहिजे. ती झाडे जगवली सुद्धा पाहिजे. सरकारकडून लावण्यात येणारी झाडे लावल्यानंतर त्याची काळजी घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. वृक्षारोपण करणे तसेच त्याचे संवर्धन करणे काळाची गरज आहे. कुठली झाडे कोणत्या वातावरणात वाढतात त्या प्रकारे लागवड केली पाहिजे. प्रत्येक झाडाला सांस्कृतिक महत्त्व आहे, असे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक यांनी केले. तसेच पालखीचे पूजन करून दिंडी मिरवणूक कार्यक्रमाला सुरुवात झाली. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मराठी संस्कृतीतील पोशाख परिधान केला, लेझिम सादरीकरण केले. लेझिम नृत्य पथक तयार करण्यात शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यानंतर दिंडीचे प्रस्थान होऊन मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूकमध्ये गावकरी, भजनी मंडळ, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालखी मिरवणूक, लेझिम पथक तसेच विद्यार्थ्यांनी कलश घेऊन मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. सदर मिरवणुकीची सांगता विद्यालयाच्या प्रांगणात झाली. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापकांनी आलेल्या ग्रामस्थांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केलेले शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकांचे कौतुक केले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. S9 TV news प्रतिनिधी योगेश ठाकरे, कुंभार्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.